आज मी जबरदस्त असा वशीकरणाचा उपाय घेऊन आलेली आहे. खूप जणांची रिक्वेस्ट होती की ताई, वशीकरणावर एखादा व्हिडिओ घेऊन या. तर खूप दिवसांची रिक्वेस्ट आणि खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज मी तुमच्यासोबत एक वशीकरणाचा जबरदस्त असा उपाय शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर लगेचच आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये thank you universe किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार, मी सुधा, सुधा स्वामी भक्ती या चॅनलवर अगदी मनापासून तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आशा करते तुम्ही सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी आणि पॉझिटिव्ह असाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वशीकरणाचा उपाय. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाची बाब आहे ही की सर्वांनी हे लक्षात ठेवायचं आहे, हा वशीकरणाचा उपाय जो आहे हा फक्त आणि फक्त चांगल्या गोष्टीसाठीच करायचा आहे. जर तुम्ही मनामध्ये एखाद्याचं वाईट होईल अशा चिंतेने, अशा भावनेने हा उपाय केला तर हा उपाय वशीकरणाचा त्याच्यावर लागू होणार नाही. म्हणून हा उपाय करायचा आहे तर ते फक्त आणि फक्त तुमच्या भल्यासाठी आणि त्याच्यामध्ये समोरचंही चांगलं व्हावं, समोरच्याचेही भले व्हावे ह्याच्यासाठीच हा उपाय करायचा आहे. अगदी चांगल्या गोष्टीसाठीच ह्या वशीकरणाचा उपाय करायचा आहे. म्हणजे काय, तर अगदी जवळचंच म्हणजे आपला नवरा आपला ऐकावं, नवऱ्याने आपली बायको आपली ऐकावी म्हणून हा उपाय करू शकतो. ह्यासाठी उपाय हा नक्की करू शकता, कारण कुठल्याच जोडीदाराला वाटत नाही, कुठल्याच पार्टनरला वाटत नाही की आपला पार्टनर आपल्याशी वाईट वागावं आणि त्याचं वाईट व्हावं. त्याचबरोबर मुलं मुली तुमचं ऐकत नसाल तर पॅरेंट्स म्हणून, पालक म्हणून तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी सासूने सुनेसाठी, सुनेने सासूसाठी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. जवळचे बेस्ट फ्रेंड्स आहात तुम्ही, परंतु काही कारणामुळे गैरसमज झालेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्यामध्ये वादविवाद झालाय, बोलणे बंद झालेलं आहे, त्यावेळेस देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. परंतु दुसऱ्याची बायको आहे, तिने त्याला सोडून माझ्याकडे यावे ही भावना मात्र पूर्णपणे चुकीची आहे. किंवा मग दुसऱ्याचा नवरा माझ्याकडे अट्रॅक्ट व्हावा हे पण पूर्णपणे चुकीची भावना आहे. आपला नवरा दुसऱ्या स्त्रीकडे जर अट्रॅक्ट होतोय आणि तो पुन्हा आपल्याकडे यावा, पुन्हा आपल्या नव्याने आपल्या प्रेमामध्ये पडावा असं वाटत असेल तर यात काही चुकीचे नाही. तुम्ही ह्यासाठी हा उपाय 100% करू शकता. किंवा मग तुमची बायको जर भांडून तुमच्याबरोबर माहेरी तुम्हाला सोडून निघून गेलेली आहे, तिला परत आणण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड्स जे आहेत, तुम्ही तुमच्यामध्ये काही ब्रेकअप वगैरे झालेला आहे तरी देखील एकमेकांना समजून घेण्यासाठी, एकमेकांमध्ये प्रेम भावना जागृत करण्यासाठी हा उपाय नक्की करू शकता. तुम्ही जे काही हा उपाय करणार आहात ते तुमच्या जवळच्या व्यक्तीसाठी सोबत राहण्यासाठी करणार आहात, म्हणून ह्याच्यासाठी कोणाचंही काही नुकसान होणार नाही आहे, म्हणून तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु ह्या उपायामुळे जर कोणाचं नुकसान होणार असेल तर हा उपाय त्याच्यावरती अजिबात वर्क करणार नाही.
आजचा हा उपाय अगदी आणि अगदी सोपा आहे, परंतु अगदी जबरदस्त प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय फक्त तुम्हाला हा एकदा करायचा आहे. चला तर मग सांगते तुम्हाला हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला उपाय करण्यासाठी 7 लवंगा लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट साहित्य आहे ते म्हणजे 7 लवंगा आपल्याला लागणार आहेत. या ठिकाणी लवंगा फुलवातीच्या घ्यायच्या आहेत, अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेली फुटलेली लवंग या ठिकाणी घ्यायची नाही. एक मातीची पणती आपल्याला घ्यायची आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे मध घ्यायचे आहे. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर, मातीची पणती, 7 अखंड लवंगा आणि आपल्याला घ्यायचं आहे थोडेसे मध. आता हे सर्व साहित्य घेतलेले आहे, परंतु उपाय कधी करायचा आहे तर उपाय हा तुम्ही आठवड्यातील कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, अगदी सोमवारपासून रविवारपर्यंत तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये, त्या दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तरी देखील हा उपाय तुम्ही करू शकता, कारण हा वशीकरणाचा उपाय आहे. उपाय हा फक्त आपल्याला एकाच दिवशी करायचा आहे, रोज रोज आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायचा नाही. आता हा उपाय कसा करायचा आहे तर ते लक्ष देऊन ऐका. उपाय करताना आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे तर ते म्हणजे शांतता असणे. शांततेच्या ठिकाणी आपल्याला बसायचे आहे. आता हा उपाय तुम्ही जर तुमच्या देवघराच्या समोर केला तर अतिशय उत्तम ठरणार आहे. देवघराच्या समोर बसताना तुम्हाला अगदी घरामध्ये शांततेचे वातावरण असायला हवे. देवघराच्या समोर आसन घालायचे आहे, आसन घेऊन बसायचे आहे. मी जे साहित्य तुम्हाला सांगितलेले आहे ते साहित्य सर्व एकत्र घेऊन आपल्याला देवघराच्या समोर आसनावर बसायचे आहे. आता उपाय करण्याच्या अगोदर आपल्या देवघरातील प्रत्येक देवी देवतांना प्रार्थना करा, नमस्कार करा आणि त्याच्यानंतर उपायाला सुरुवात करा. उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपण जे मध घेतलेलं आहे ते मध आपल्याला आपल्या डाव्या हाताच्या तळहातावरती घ्यायचे आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या बोटाने म्हणजे जो आपला अंगठा शेजारची जी बोट आहे, तर्जनी ज्याला आपण म्हणतो, त्या बोटाने ते मध आपल्याला त्याला म्हणजे त्या मधामध्ये आपली तर्जनी, आपलं बोट ते डीप करायचं आहे, बुडवायचे आहे आणि त्याच्यानंतर ते आपल्या जिभेला लावायचं आहे. बघा, आता तुम्हाला अमुक एका व्यक्तीला वश करायचा आहे तर त्या अमुक एका व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ते मध आपण जे बोटाला लावलेलं आहे ते आपल्या जिभेला त्याचा स्पर्श करायचा आहे, ते टच करून घ्यायचे आहे. असे आपल्याला 7 वेळा करायचं आहे. म्हणजे तुमची तर्जनी, उजव्या हाताची तर्जनी डाव्या हाताच्या तळहातामध्ये आपण मध घेतलेला आहे, त्या मधामध्ये आपला बोट डीप करायचा आहे, बुडवायचा आहे आणि तो बोट आपल्या जिभेला स्पर्श करून त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. असं 7 वेळा आपल्याला करायचे आहे. त्याच्यानंतर डोळे बंद करायचे आहे आणि आपल्याला व्हिज्युअलाइज करायचं आहे की ती व्यक्ती तुमच्या जवळ आलेली आहे, ती तुमची सर्व काही जे तुम्ही काही बोलता, तुम्ही जे काही तिला म्हणत आहात ते सर्व काही तुमचं ऐकत आहे, तुमचं पूर्ण नातं पहिल्यासारखं झालेलं आहे, तुमच्यामध्ये खूप प्रेम भावना प्रकट झालेली आहे, उत्पन्न झालेली आहे, असं आपल्याला व्हिज्युअलाइज करायचं आहे.
व्हिज्युअलाइज करून झाल्याच्या नंतर आपल्यासमोर एक आपण जी पंती घेतलेली आहे ती पंती ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये भीमसेनी कापूर ठेवून तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर, पेटवल्यानंतर आपण ज्या 7 अखंड लवंगा घेतलेल्या आहेत त्या अखंड लवंगा आपल्याला एक एक करून उचलायची आहे. एक आपण जेव्हा लवंग उचलणार आहोत तर आपल्या डाव्या हातामध्ये आपण तळहातामध्ये मध आहे, त्या मधामध्ये त्या लवंगाचा वरचा भाग डीप करायचा आहे. म्हणजे जी लवंग असते तिला बघा वरती फुलवात आहे, ती फुलवात असलेला भाग आपल्याला त्या मधामध्ये बुडवायचा आहे. आणि जी व्यक्ती म्हणजे तुम्हाला ज्या व्यक्तीला वशीकरण करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे की अमुक अमुक व्यक्ती माझ्याकडे अट्रॅक्ट झालेली आहे असं म्हणून ते लवंग आपण ते कापूर जो प्रज्वलित केलेला आहे त्या कापरामध्ये आपल्याला ते लवंग आपल्याला पेटवायचे आहे. असे आपल्याला 7 लवंग आपण घेतलेल्या आहेत. तर असं प्रत्येक वेळीस एक एक लवंग घेऊन आपल्याला त्या व्यक्तीचं नाव घेऊन ती व्यक्ती माझ्याकडे अट्रॅक्ट झालेली आहे असं करायचं आहे. लवंग डीप करायची आहे आणि ते पणतीमध्ये ती लवंग जाळून टाकायची आहे 7 वेळा. अशा प्रकारे 7ही लवंगा एक एक आपण घ्यायची आहे आणि हा उपाय करायचा आहे. इतका प्रभावी असा हा जबरदस्त उपाय आहे. जर तुम्ही पणतीमध्ये घेतलेला भीमसेनी कापूर जो आहे तो शांत झाला तरी काही हरकत नाही आणि लवंगा आपल्या पूर्ण पेटलेल्या नाही तर दुसरा वरून त्याच्यावरती आपल्याला थोडासा एक भीमसेनी कापराचा तुकडा टाकायचा आहे आणि तो परत आपल्याला जाळायचा आहे आणि ती जे आपण लवंगा त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत त्या पूर्ण आपल्याला जाळायच्या आहेत, त्याची राख करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या तळहातावरती जे मध आहे ते मध तुम्ही तुमचा हात पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता ज्या लवंगांची राख झालेली आहे ती राख पूर्ण थंड गार झाल्याच्या नंतर ती राख आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आता जी व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तीला तुम्हाला अमुक अमुक व्यक्तीला तुम्हाला वशीकरण करायचं आहे ती व्यक्ती जर तुमच्या घरातली असेल तर त्या व्यक्तीच्या अंगावरती तुम्हाला ती राख थोडीशी शिंपडायची आहे. म्हणजे बघा आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की आम्हाला ह्या व्यक्तीला वशीकरण करायचं तर त्याच्यासमोर आपण कशी ही राख शिंपडायची, तर ती व्यक्ती झोपी गेलेली असेल तेव्हा, झोपलेली असेल तेव्हा त्याच्या अंगावरती थोडीशी राख आपल्याला ती फुंकायची आहे, शिंपडायची आहे. आता जर ती व्यक्ती तुमच्या घरातली नसेल, ती आउटसाइड असेल, ती बाहेरची व्यक्ती असेल तर ती ज्या म्हणजे ती व्यक्ती आहे ज्या रस्त्याने जाते येते त्या रस्त्यावरती तुम्ही ती राख फुंकू शकता. फक्त हा उपाय तुम्हाला एकदा करायचा आहे, पूर्ण मनापासून 100% पॉझिटिव्ह राहून हा उपाय करायचा आहे. तुम्ही जेवढ्या मनापासून हा उपाय कराल तेवढाच तुमचा हा उपाय सक्सेस होणार आहे. अगदी पॉझिटिव्ह राहून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये thank you universe किंवा श्री स्वामी समर्थ देखील लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटू मग पुन्हा अशाच नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांनी आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.